नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र आणि जय मराठी. केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतंच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. आपल्या संपूर्ण मराठी भाषिकांसाठी अतिशय गौरवाचा, अभिमानाचा हा क्षण आहे. खरं तर खूप दिवसापासूनचे आपल्या सर्व मराठी भाषिकांचे हे प्रयत्न होते आणि या प्रयत्नाला आज यश मिळालेलं आहे. तर याच विषयावर आपला आजचा हा व्हिडिओ आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमधून या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय, सेंट्रल कल्चरल मिनिस्ट्री यांच्याकडे असतं आणि ते देण्याचं काम करत असतात. आणि अभिजात कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी काही निकष असतात आणि हे निकष असे असतात की त्या भाषेतील जे साहित्य आहे, त्या भाषेतील लेखन आहे, त्या भाषेतील साहित्य संपदा आहे ती किमान 1500 ते 2000 वर्ष जुनी असावी लागते. प्राचीन साहित्य त्या भाषेत असावं लागतं. तसेच ते प्राचीन साहित्य मौल्यवानसुद्धा असावं लागतं, जेणेकरून त्याचा फायदा इतर भाषेतील लोकांनासुद्धा होईल. याबरोबरच त्या भाषेतील साहित्य हे स्वयंभूपण असावे लागते, म्हणजेच कोणत्याही भाषेतून घेतलेले नसायला पाहिजे, त्या भाषेतलं स्वतःचं साहित्य असलं पाहिजे. याबरोबरच त्या भाषेचं जे स्वरूप आहे ते इतर भाषेपेक्षा वेगळं असावं लागतं. असे काही निकष असतात. या निकषांवर आधारित हे निकष तपासून केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम करतं. आता प्रश्न हा पडतो की याचे फायदे काय आहेत? या आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, याचे फायदे काय आहेत? सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपली जी भाषा आहे सद्यस्थितीला जवळजवळ 10 ते 12 कोटी लोक आपली मराठी भाषा बोलतात. जगामध्ये जर आपल्या भाषेचा विचार केला तर 10 ते 15 क्रमांकाच्या दरम्यान आपली भाषा जागतिक स्तरावर आहे. या भाषेचा विस्तार होण्यास मदत होते, या भाषेचा प्रचार प्रसिद्धी होण्यास मदत होते. आणि याबरोबरच या भाषेतील जे स्कॉलर्स असतात त्यांच्यासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळत असतात.
या भाषेचे अभ्यास केंद्र स्थापित केले जातात अभिजात भाषेचे. भारतातील जवळपास 400पेक्षा जास्त विद्यापीठं भारतामध्ये आहेत. या प्रत्येक विद्यापीठामध्ये आपल्या भाषेचं अध्ययन केंद्र स्थापन केलं जातं. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रात तर आपण या भाषेचा गौरव करतो, अभ्यास करतो, अध्ययन करतो, पण आपली ही भाषा अगदी संपूर्ण भारतभर प्रत्येक विद्यापीठामध्ये अध्ययनासाठी त्याचं अभ्यास केंद्र सुरू केलं जातं. याबरोबरच आपल्या भाषेतले जे साहित्य आहे, मौल्यवान ठेवा आहे आपल्या माय मराठी भाषेचा, हा सर्वांपर्यंत पोहोचवला जातो, पोहोचला जातो आणि आपल्या भाषेचा गौरव वाढतो. याच्या अगोदर, आपल्या भाषेच्या अगोदर तामिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि उडिया या फक्त 6 भाषांना आतापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. यानंतर आपल्या भाषेचा यामध्ये समाविष्ट झालेला आहे आणि अशा पद्धतीने आपली भाषा अभिजात भाषा म्हणून मान्यता मिळालेली आहे. निश्चितपणे आपल्या सर्व मराठी बांधवांसाठी अतिशय गौरवाचा क्षण आहे आणि आपल्या भाषेसाठी सुद्धा अगदी संत ज्ञानेश्वरांपासून ते आजपर्यंत अनेक साहित्यांनी, अनेक विचारवंतांनी आणि तुम्हा आम्हा सर्वांनी, आपल्या पूर्वजांनी आपल्या भाषेला हा गौरव मिळवून देण्यासाठी काम केलेलं आहे. या भाषेमध्ये आपापल्या पद्धतीनं योगदान देण्याचं काम केलेलं आहे. निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी हा गौरवाचा क्षण आहे. सर्वांना या दर्जा मिळाल्याबद्दल शुभेच्छा, अभिनंदन आणि सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय महाराष्ट्र.